हा आहे तो भुयारी मार्ग. इथून आपल्याला आता असं आत जायचं आहे. आईला आतमध्ये पूर्ण काळोखच आहे, काही दिसतच नाही. तर मित्रांनो ही आहे ती तोफ, हिचं नाव आहे कलाल बांगडी. हा आहे सुरुखानचा राजवाडा. रायगडवरती हल्ला झाला आणि ही बातमी जेव्हा छत्रपतींना कळली तेव्हा त्यांना ही मोहीम सोडून जावं लागलं स्वराज्याची राजधानी वाचवायला. असा मित्रांनो थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे या किल्ल्याचा. आणि आपला बोटवाला ओरडत आहे असं काय आपण त्याचे पैसे घेऊन चाललोय. जय शिवराय मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमच्या भावाच्या भन्नाट अशा ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहे मुरुड जंजिरा एक्सप्लोअर करण्यासाठी. इथूनच आपल्याला फेरीबोट घ्यायचे आणि फेरीबोटून आपल्याला तिकडे जायचं आहे. मुरुड जंजिरा किल्ला पुण्यापासून एकशे पन्नास किलोमीटर आणि मुंबईपासून एकशे साठ आहे. ह्या किल्ल्यावर येण्याचं एकमेव कारण म्हणजे भारतातील तिसऱ्या नंबरवर येणारी तोफ म्हणजेच कलाल बांगडी ह्या किल्ल्यावरती आहे. आणि इथंच एक भुयारी मार्ग आहे, तो त्या किल्ल्यातून याच राजपुरी गावात निघतो. ते बघण्यासाठी आपण या किल्ल्यावर आलेलो आहे. मित्रांनो तिकीट तर काढली आहे, शंभर रुपये पर हेड आहे आणि पंचवीस रुपये पुरातत्व विभागाचे आहेत. तर मित्रांनो ही अशी बोट आहे आणि या बोटीतून आपल्याला आता किल्ल्याकडे जायचं आहे. मित्रांनो आपण आता पोहोचलो आहे, त्या बोटीतून आपल्याला किल्ल्यावर जायचं आहे. जसं मित्रांनो आपण आतमध्ये आलो, आपल्याला बघ दोन खोळे दिसतात ह्या साईडला आणि ह्या साईडला. ह्याला देवडी असं म्हटलं जातं आणि इथेच पारेकरी आराम करायचे. आतमध्ये काहीतरी जागा आहे, बघूया आतमध्ये काय आहे ते. आतमध्ये गुहा आहे मित्रांनो फक्त. आणि इथे एक छोटासा जागा आहे, दारुगोळा ठेवला जात असेल त्यासाठी हा स्पेस असेल इथं दारुगोळा ठेवण्यासाठी. सो फायनल मित्रांनो किल्ल्यावर आपण आलेलो आहे. हा आहे असा परिसर किल्ल्याचा. चला आता आपण जाऊया भारतातील तिसऱ्या नंबर असलेली कलाल बांगडी तोफ बघायला. पहिल्या नंबरवर होती बिजापूरची मलिके मैदान, दुसऱ्या नंबरवर होते दौलताबादची मेंढा आणि तिसऱ्या नंबरवर होते ते हीच मुरुड जंजिराची असलेली कलाल बांगडी तोफ. तर मित्रांनो ही आहे ती तोफ, हिचं नाव आहे कलाल बांगडी. आणि ही कलाल बांगडी बावीस टन मित्रांनो ही तोफ आहे, ही पंचधातून केलेली आहे.
म्हणजेच बावीस हजार किलोची आहे.
त्या कारणाने ही समजा बारा तास देखील उन्हात असली तर ती गरम होत नाही. आणि माझ्या मागे आहे ही आहे गायमुख. आता हिला गायमुख ह्या कारणाने म्हटलेलं आहे कारण हिचं मुख आहे गाईच्या तोंडीसारखं आहे, त्या कारणाने हिला गायमुख असं म्हटलेलं आहे. गायमुखच्या बाजूला ही आहे मुरुड जंजिरावरील तिसरी तोफ, चावडी जिचं नाव आहे. हा आहे सुरुखानचा राजवाडा. आता फक्त तीन मजली दिसतोय, पण त्या काली हा पाच मजली होता. आता फक्त त्याची भिंतीच शिल्लक राहिलेल्या आहेत. राजवाड्यामध्ये पण जाऊ आपण, पण त्याआधी इथं आपल्याला खालती पडक्या वास्तू दिसत आहेत, त्या वास्तू बघूया काय काय आहेत त्या. माझ्या मागे बघू शकता हे ते सगळे वाडे, पडके वाडे. आणि आता आपण जाणार आहे टेहलनी बुरुज बघायला. हे आहे ते टेहलनी बुरुज, पूर्ण काळोख आहे आतमध्ये आणि याची जागा ठेवलेली आहे ताकी इथे तोफ ठेवता येईल म्हणून. आणि असल्याच तीन खोल्या आहेत. आता हे बघ, ह्या खोलीतून मी आलेलो आहे, त्या साईडला अजून एक खोली आहे आणि ह्या साईडला.
या साईडला बघा, हे असे तोफ ठेवण्यासाठी जागा आहे आतमध्ये आणि आतमध्ये थंड वाटतं एकदम, त्यासाठी इथे दारुगोळा ठेवला जात असेल. आता आपण जाणार आहे भुयारी मार्ग बघण्यासाठी आणि ज्यासाठी आपण या किल्ल्यावरती आलेलो आहे. मला मगाशी बोलत असताना भुयारी मार्ग दिसला होता, तर चला बघूया तो कुठे आहे तो भुयारी मार्ग. आपल्याकडे पस्तीस मिनिटं आहेत, त्या कारणाने लवकर लवकर आपण हा किल्ला एक्सप्लोर करायला लागणार आहे आपल्याला. नाही, इथे नव्हता, इथे हे बघा. मला तर वाटतं हा कोणाचा राजवाडा असू शकतो, कारण बघा दुसऱ्या मजल्याच आहेत आणि इथं पायऱ्या देखील दिलेल्या आहेत. आणि हा असा त्याचं घर असावा आणि घराच्या आत जसं आपण जाणार, पण त्याआधी इथे बघा हे त्या काळीचे शौचालय आणि हा कोणाचा तरी बाथरूम असावा. जसं आपण बाथरूममधून बाहेर आलो, हा बघा मित्रांनो, हा आहे तो भुयारी मार्ग. इथून आपल्याला आता असा आत जायचं आहे. मित्रांनो, जेवढे मी लोक बघितलेत या भुयारी मार्ग इकडे येतच नाहीत, ते वरची तटबंदी फिरतात आणि नंतर फिरून वरती जातात. आता हा असा खालती काळोख आहे, टॉर्च घेतली, आता बघूया ते टॉर्च किती प्रकारे उजेड देतोय ते. आतमध्ये पूर्ण काळोखच आहे. आणि एक लेवल वाढूया. मित्रांनो, हा आहे तो भुयारी मार्ग. आईला आतमध्ये पूर्ण काळोखच आहे, काही दिसतच नाही. हा भुयारी मार्ग इथंच बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं ठेवण्या म्हणजे काय ते आहे इथे ठेवण्यासाठी, काय असेल मशाल वगैरे, मशाल ठेवण्यासाठी जागा आहे इथं. आणि ही अशी भिंत इथं पॅक केलेलं आहे. हा एक मार्ग होता. दुसरा मार्ग म्हणजे आपण बघा, आपण ह्या अशा पायऱ्यानं वरून खालती आलेलो आहे आणि त्याच्या मागेही एक दरवाजा आहे. इथे एक दरवाजा आहे, तो बघूया, पण ह्याच्या आधी पुढं हे बघा, इथे एक दरवाजा आहे, पण हे कशासाठी होतं काय माहीत नाही. आणि पुढे एक दरवाजा होता आणि ही जी भिंत होती त्याच्या मागे तो दरवाजा होता किंवा वाट होती जी इथून राजपुरी गावात जायची, ती पण आता सध्या बंद केलेली आहे. आणि इथूनच फक्त एक पॅसेज आहे, फक्त उजेड येण्यासाठी. आतमध्ये खूप घामाघूम झालेलो आहे मी. आणि ह्या पायऱ्या आहे, त्याच्या मागे एक अजून एक दरवाजा आहे, तोही बंद केलेला आहे. म्हणजे मित्रांनो, जेही भुयारी मार्ग होते ते सगळे बंद केलेले आता, त्या कारणाने आपल्याला भुयारी मार्ग फक्त बघता आला, दरवाजाची फक्त भिंतच दिसली आपल्याला. भुयारी मार्ग तर बघितलेला आपण, त्याला चोर दरवाजा असं म्हटलं जातं. आणि जर तुम्ही वरती बघाल तर हा कोणाचा तरी वाडा असू शकतो आणि वाड्याच्या खालती कोणाला कळणारही नाही की तिथं चोर दरवाजा आहे म्हणून. इथं अजून एक आपल्याला टेहळणी बुरुज दिसतोय, खूप मोठा असा हा टेहळणी बुरुज आहे आणि आतमध्ये खूप थंड वाटतंय. हा असा तो टेहळणी बुरुज.
पूर्ण घामाघूम झालं मी, तरी तुम्हाला एवढ्या गरमीमध्ये मुरुड जंजिरा एक्सप्लोअर करून दाखवते. तर इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. टहलनी बुरुज तर बघितलेलं आहे, आता आपण आलेलो आहे इथं पडक्या परिस्थितीत. हे वाडे दिसत आहेत मला, म्हणजे सगळीकडे फक्त जुने घरच दिसत आहेत. आणि इथे काहीतरी खूप भारी अशी एंट्रन्स दिसते मला, म्हणजे बघू शकता तुम्ही. आणि इथून पायऱ्या मार्ग आहेत, त्या साईडला एक पायरी मार्ग आहे आणि ह्या साईडला. तर बघूया आता पायरी मार्ग एक्झॅक्टली आहे तरी काय. आता आपण आलो आहे किल्ल्यावर असलेलं सिक्स्टी फीट उंच तलावाकडे. हे आहे ते तलाव, तुम्ही बघू शकता की एवढं विशाल असं तलाव आहे. हे एवढं मोठं आहे की जे आपण ज्या बोटीतून आलो आहे ती बोट इझिली इथे फिरू शकते, एवढा मोठा स्पेस आहे. हे एक पाण्याचा तलाव आहे आणि दुसरा अजून एक पाण्याचा तलाव आहे, तिथून आपण एंट्री केली स्टार्टिंगला, तिथं होतं ते. त्या तलावाकडे आपण नंतर जाऊ. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, तो आहे सुरूर खानचा राजवाडा आणि आपल्याला जायचं आहे वरची तटबंदी दिसते तिथं आपल्याला जायचं आहे आता. तो आहे किल्ल्याचा बालेकिल्ला. प्रत्येक किल्ल्याला आपला बालेकिल्ला असतोच आणि ह्या मुरुड जंजिऱ्याचा बालेकिल्ला तो आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. आता इथं बघू शकता तुम्ही काहीतरी पडक्या परिस्थितीत अशी रूमसारखे आहेत. तर इथं कोणतरी जे शाही असतील इथे राहणारे त्यांच्यासाठी सोय असावी ही राहण्याची. मोठ्या तलावाजवळच आपल्याला खूप सारे मासे दिसत आहेत. हे बघा केवढे सारे मासे आहेत ते बाबो. तर जंजिऱ्यावरती आपल्याला थोडे मित्र भेटले होते. दादा कसं वाटतं तुम्हाला किल्ला?
फार सुंदर.
Channel Ajay explore, thank you. चालतंय. तर मित्रांनो इथं आपल्याला थोडे दोस्त भेटले होते, खूप भारी वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि आता आपण जाणार आहे किल्ल्यावरती, बाले किल्ला आहे तिथे. मुरुड जंजिराचं अजिंक्य आणि अभेद्य राहण्याचे एकमेव कारण म्हणजे ह्या किल्ल्यावर असलेले पाचशे बहात्तर तोफे आणि याची एकोणीस भक्कम बुरुज. त्या कारणाने हा किल्ला अजिंक्य आणि अभेद्य राहिला होता. रायगडवरती हल्ला झाला आणि ही बातमी जेव्हा छत्रपतींना कळली तेव्हा त्यांना ही मोहीम सोडून जावं लागलं स्वराज्याची राजधानी वाचवायला, आणि त्या कारणाने ही मोहीम अर्धवटच राहिली. त्याच्यानंतर जो ह्या किल्ल्यावरती सिद्धी होते त्यांनी पद्मदुर्ग किल्ला आपल्या ताब्यात घेतला. मित्रांनो बाले किल्ल्याकडे जाताना ना आपल्या इथे एक असा दरवाजासारखं दिसतंय, तर चला बघूया एक्झॅक्टली काय आहे ते. मे बी हा कोणाचा तरी वाडा असावा, पण पायऱ्या तर नाही आहेत, पण चला बघूया. आणि स्वच्छ आहे आतमध्ये, असं काही घाण दिसत नाही. आणि हा हा कोणाचा तरी वाडा असावा. हा बघा, असं आपण आतमध्ये आलो आहे. फक्त सगळीकडे कचरा केलेला आहे लोकांनी, प्लॅस्टिक वगैरे टाकलेलं आहे. चला आता मित्रांनो आपण वाडा तर बघितलेला आहे, आता आपण डायरेक्ट जाऊ बाले किल्ल्याकडे आणि बाले किल्ल्याकडे नंतर जाऊ आपण सुरूर खानचा राजवाडा बघायला. आणि अशा पायऱ्याने आपला वरती जायचं आणि तिथून आपला थ्री सिक्स्टी व्ह्यू पूर्ण दिसेल या किल्ल्याचा. असा मित्रांनो थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे या किल्ल्याचा.
तर मित्रांनो हा आहे तो थ्री सिक्स्टी व्ह्यू किल्ल्याचा. चौबाजूने आपल्याला हे बुरुज दिसत आहेत. किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरती आपल्या इथे एक तोफ बघायला भेटते आणि हे आहे ते खालचं हे तलाव आणि दुसरं आहे ते ते तिकडे तलाव. मित्रांनो बालेकिल्ला बघितलेला आहे. आता आपण जाणार आहे सुरुल खानचा राजवाडा बघण्यासाठी. माझ्या मागे बघू शकता तो आहे राजवाडा. टाईम कमी असल्याने आपल्याला लवकरच लवकरच दरबार बघावा लागेल आणि आपला बोटवाला ओरडत आहे असं काय आपण त्याचे पैसे घेऊन चाललोय. लवकरच लवकर आपण सुरुल खानचा राजवाडा एक्सप्लोअर करूया. आता मी बॅक साईडला आलोय, बॅक साईडने जायला भेटतं काय माहीत नाही, पण चला बघूया भेटून जाईल आपल्याला. तर मित्रांनो आता आपण आलोय सुरुल खानचा जो राजवाडा होता त्याच्या बॅक साईडला. बघूया आतमध्ये जायला भेटतं का. हा इथं आपल्याला एक एंट्री भेटलेली आहे. ह्या एंट्रीतून आपल्याला आता आत जायचं आहे. कोण आहे का? पूर्ण घामाघूम झालेलो आहे मी. येस मित्रांनो, तर मी एंट्रन्स जी म्हणत होतो ती ही एक एंट्रन्स आहे. जर ह्या एंट्रन्सने आपण गेलो तर डायरेक्ट आपण जिथून पहिले प्रवेश केला होता तिथे पोहोचणार आहे. आणि आता आपण जाणार आहे दुसऱ्या मजल्यावरती सुरुल खानच्या. हा बघा हा असा व्ह्यू. आणि जर तुम्ही आतमध्ये बघाल तुम्ही बघू शकता एवढा विशाल असा आहे आणि फक्त भिंत्या उरलेल्या आहेत, आतमध्ये फक्त रान. मित्रांनो सुरुल खानचा दरबार तर बघितलेला आहे. इथं आपल्याला दोन वाटा दिसतात. ही वाट तर बंदच आहे फक्त. मुरुड जंजिरावरती महादेवाचं मंदिर आहे, पण ते एक्झॅक्टली कुठे आहे ते माहीत नाही मलाही. नाही, आपण एका बुरुजामध्ये आलेलो आहे. चला आपण रिटर्न जाऊया. मे बी हा कोणाचा तरी वाडा असावा, महादेवाचं मंदिर नाही आहे ते. आणि हे असं आपण आता बाहेर आलो आहे. हा आहे तो सुरुल खानचा राजवाडा. त्याची फक्त भिंत्या दिसतात, आतून सगळं पोकळ झालेलं आहे. तर मित्रांनो इतिहासकारनुसार ना इथेच महादेवाचं मंदिर असावं, पण ते आता कुठे आहे ते एक्झॅक्टली काय माहीत नाही. आता आपण जाणार आहे किल्ल्यावर असलं पाण्याचं टाकं बघण्यासाठी. पहिलं टाकं तर आपण बघितलेलं आहे, आता आपण जाणार दुसरं टाकं बघायला. मे बी मित्रांनो हे पंचतन दर्गा असू शकते, मला एक्झॅक्टली काय माहीत नाही, पण दर्गा असू शकते. आणि त्याच्यासमोरच हे पाण्याचं टाकं.
हे चाळीस फीट उंच पाण्याचं टाकं आहे, आतमध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो हे आहे ते पाण्याचं टाकं. मागच्या वर्षी जेव्हा मी इथं आलो होतो तेव्हा इथे हे पाणी होतं आणि ते मासे पकडत होते थोडे लोक. आणि हे आहे ते पाण्याचं टाकं. मित्रांनो अशा प्रकारे आपण मुरुड जंजिरा एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या खालती एक बेल आयकन असेल, त्याला काही घेऊन मारा पण मारू नका, ताकी असलेच भन्नाट आणि इन्फॉर्मेशनल व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.